भारतीय शेअर बाजारातील प्रमुख बीएसई सेन्सेक्सनं गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर पंच्याहत्तर हजार पॉईंट्सचा विक्रमी टप्पा ओलांडलाय. अडतीस वर्षांपूर्वी अवघ्या शंभर पॉईंट्सनं सुरुवात झालेल्या सेन्सेक्सच्या या पंच्याहत्तर हजारी यशामागे भारतीय गुंतवणूकदारांचा आणि म्युच्युअल फंड क्षेत्राचा कसा सिंहाचा वाटा आहे, हे जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्या सोबत आहेत. नमस्ते भूषण.
हॅलो निरंजन, पंच्याहत्तर हजार sensex आणि आपला पॉडकास्ट, असेच पंच्याहत्तर हजार पॉडकास्ट आणि आपणही विक्रमी उच्चांक करूयात. sensex पंच्याहत्तर हजारी गाठूयात.
वा, क्या बात आहे. पण सर, ही खरंच खूपच अभूतपूर्व अशी घटना आहे. तर सेन्सेक्सच्या पंच्याहत्तर हजार पॉईंटच्या विक्रमाबद्दल आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी आपल्या श्रोत्यांसाठी म्हणून एकदा sensex म्हणजे काय हे थोडक्यात सांगाल का? तसंच sensex हे नवे उच्चांक नेमकं काय दर्शवतात?
sensex म्हणजे काय? आता आपण sensex, निफ्टी वेगवेगळे निर्देशांक ऐकत असतो, त्याच्याबद्दल माहिती घेत असतो, वेगवेगळ्या न्यूज आर्टिकलमधून आपल्याला त्या त्याबद्दल माहितीही मिळत असते. पण हे इन्फॉर्मेशन बंबार्डिंग होताना नक्की sensex म्हणजे काय याच्याबद्दल जर आपल्याला माहिती करून घ्यायचं असेल तर sensex ही संज्ञा किंवा sensex हा इंडेक्स, ज्याला आपण म्हणून निर्देशांक, आपण त्याला शेअर बाजाराचा निर्देशांक असं म्हणतो, तर हा निर्देशांक किंवा हा इंडेक्स sensex हा एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी साली हा सुरू झालेला आहे. शंभर पॉईंटनं हा सुरू झाला आणि आज बघता बघता त्याने पंच्याहत्तर हजार पॉईंट्सचा विक्रमी टप्पा हा पार केला आहे. आता ह्याच्यात नक्की हे शंभर पॉईंटचा सुरू झालेला sensex आणि पंच्याहत्तर हजाराचा विक्रमी टप्पा हे काय दर्शवतं? तर एकोणीसशे एकोणऐंशी साली ज्या कुठल्या इन्व्हेस्टरने सेन्सेक्समध्ये गुंतवणूक केली असेल, अगदी शंभर रुपयाने ती गुंतवणूक सुरू झाली असेल, तर त्याचे आज पंच्याहत्तर हजार रुपये झाले.
बर
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर. आता हे गणित काय सांगतंय, तर शंभर रुपयाचे पंच्याहत्तर हजार रुपये झालेत तर चक्रवाढ व्याज, कंपाऊंडिंग जे आपण आपल्या मागच्या पॉडकास्ट काही पॉडकास्टमध्ये बघितलं, समजून घेतलं, तर हे शंभर रुपयाचं पैसे वाढत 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 आज त्याची व्हॅल्यू ही पंच्याहत्तर हजार रुपये झालेली आहे. सो इतकं मोठं कंपाऊंडिंग हे सेन्सेक्सचं देखील झालेलं आहे. सो ह्या कंपाऊंडिंगचं गणित जर मांडायचं झालं तर साधारणतः साडेपंधरा ते सोळा टक्के एवढा वार्षिक परतावा सेन्सेक्सनं किंवा एवढा घसघशीत परतावा सेन्सेक्सनं या निर्देशांकानं, या भारतीय शेअर बाजारातल्या निर्देशांकानं इन्व्हेस्टरच्या खिशात घातला आहे. आता sensex समजून घेताना भारतातल्या टॉप थर्टी कंपनीज Market cap wise top thirty companies ज्या असतील या सगळ्यांचा एकत्रित निर्देशांक जो तयार होतो त्याला sensex असं आपण संबोधू शकतो, असं मला इथे प्रकर्षानं सांगायचं आहे. तर कृपया अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटला बघा. ही घसघशीत परतावा देणारी इन्व्हेस्टमेंट आज सिद्ध झाली आहे. असाच परतावा भविष्यातही येईल याची गॅरंटी जरी कुठली नसली तरी हा इकॉनॉमीचा निर्देशांक असल्यामुळे आपल्याला परतावा योग्य मिळण्याची शक्यता ही भविष्यात येणाऱ्या नजदीकच्या कालावधीत आणि लाँग टर्मच्या कालावधीत देखील वाढते. त्यामुळे इथे गुंतवणूक करायला नक्की हरकत नाही.
भूषणजी, गेली दहा वर्ष ही खूप क्रुशल दिसत आहेत भारतीय शेअर बाजाराच्या दृष्टीनं. म्हणजे दोन हजार चौदामध्ये sensex हा केवळ पंचवीस हजार होता, तर गेल्या दहा वर्षात तो तिपटीनं वाढलाय. सो ही एवढी मोठी वाढ नेमकी कशामुळे झाली आहे?
निरंजनजी, India is land of opportunity हे वाक्य आपण आपल्या बऱ्याच पॉडकास्टमध्ये बोललोय किंवा मी माझ्या प्रत्येक सेशनमध्ये सांगतो. आता इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी असं जेव्हा आपण म्हणतो तर भारतीय इकॉनॉमीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी झेप ही घेतलेली आहे. आता वेगवेगळी क्षेत्र जर आपण बघायची झाल्यास जिथे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसारखं क्षेत्र असेल, फार्मा इंडस्ट्रीसारखी इंडस्ट्री असेल, टेक्स्टाईलसारखी इंडस्ट्री असेल, केमिकलसारखी इंडस्ट्री असेल, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये भारत नवनवे उच्चांक गाठतोय, मोठ्या प्रमाणावर काम करतोय. सो असे वेगवेगळे सेक्टर्स जे आहेत हे सेक्टर्स वेगानं पुढे येऊ घातली आहेत, ह्याच्यात मोठ्या प्रमाणावर काम होतंय, गव्हर्नमेंट पॉलिसी फ्रेमवर्कमध्ये उत्तम काम करतंय आणि या सगळ्यांचं फलित आपण पंचवीस हजाराचा दोन हजार चौदाचा असणारा sensex निर्देशांक हा पंच्याहत्तर हजार होताना बघितलात, म्हणजे दहा वर्षात तिपटीनं वाढ होताना बघितली. इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी हे सांगताना हे गणित आजही तसंच आहे. येणारं पुढचं एक पूर्ण दशक किंवा दोन दशकं इंडिया अतिशय उत्तम काम करू शकते, इकॉनॉमी म्हणून मोठ्या वेगानं विकसित होऊ शकते. हे वेगवेगळ्या पंतप्रधानांच्या बोलण्यातून देखील आपण ऐकलेलं आहे, वेगवेगळ्या इकॉनॉमिक्सच्या इकॉनॉमिक्स जे आहेत त्यांच्या बोलण्यातून देखील आपण ऐकलेलं आहे, आर बी आय गव्हर्नरकडून आपण ऐकलं आहे, फायनान्स मिनिस्टरकडून आपण ऐकलेलं आहे आणि जगभरातल्या वेगवेगळ्या इकॉनॉमिक्सकडून देखील आपण ऐकलेलं आहे. त्यामुळे sensex हा असाच पादक्रांत होत राहणार आहे. विचार आहे तर आपण सामान्य माणूस म्हणून इकडे गुंतवणुकीचा विचार करायचा आहे की नाही करायचा आहे.
करेक्ट. सो म्हणजे सामान्यांनी जर sensex मध्ये गुंतवणूक करायची म्हणली तर म्युच्युअल फंड हा एक उत्तम पर्याय आहे. मी आपण आपल्या पॉडकास्टमधनंही ते बोलतो कायम. तर म्युच्युअल फंडाचाही वाटा मोठा दिसतोय, तर काय सांगाल तुम्ही?
sensex मध्ये गुंतवणूक करणं हे शक्य आहे का? तर ते शक्य आहे. पण आता हा sensex दरवेळी त्याच तीस कंपन्या घेऊन पुढे चालतो असं शक्य नाही आहे. कारण एकोणऐंशी साली ज्या कंपन्या होत्या त्यातल्या तीनच कंपन्या आत्ता sensex मध्ये आहेत. बाकीच्या सत्तावीस कंपन्या ह्या बदललेल्या आहेत. मे बी त्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन आज जास्त चांगलं असल्यामुळे त्या sensex मध्ये आल्या आहेत. मे बी त्यांची व्यवसायाची मोठ चांगली असल्यामुळे त्या sensex मध्ये आलेल्या आहेत. आणि हा बदल कायमच घडत असतो. तर हा बदल समजून घेण्याचं काम आणि हा का घडू शकतो आणि भविष्यात ह्याला वेगळी कलाटणी कशी मिळू शकते हे समजून घेण्याचं काम म्युच्युअल फंड आणि म्युच्युअल फंडचे मॅनेजर्स हे मोठ्या प्रमाणावर करत असतात. किंबहुना त्याच्यासाठीच त्यांना पगार हा दिला जातो आणि म्हणूनच म्युच्युअल फंडचा वाटा या sensex मधला हा नक्की मोठा आहे. आता आकडेवारीच्या स्वरूपात बघायचं झाल्यास मार्च दोन हजार चौदामध्ये तीन लाख कोटीपेक्षाही कमी अमाऊंट ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून गुंतवणूक केलेली दिसत होती. पण आज जर आपण बघितलं तर साधारण बावन्न लाख कोटीचा म्युच्युअल फंडचा साईज झालेला आपल्याला दिसतो. इन्व्हेस्टरचा नंबर जर काढला तर युनिक पॅन आज जर म्युच्युअल फंडमध्ये बघितले तर साधारण साडेचार ते पाच कोटी युनिक पॅन आज म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करताना दिसत आहेत. खेदाची गोष्ट ही नक्कीच आहे निरंजनजी की आपण फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट करतोय. वेगवेगळ्या माध्यमातून AMFI, association of mutual fund in India किंवा security exchange board of India या ज्या रेग्युलेटरी बॉडीज आहेत या देखील म्युच्युअल फंडच्या माध्यमातून लोकांनी उद्युक्त व्हावं, इन्व्हेस्टमेंट करावी, व्यवसायाला कॅपिटल मिळावं ह्याच्यासाठी वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या संदेशाच्या माध्यमातून प्रयत्न करतायत. पण लोकांनी पुढे येण्याची गरज आहे, कारण हा पाच कोटीचा आकडा पन्नास कोटी हा झाला पाहिजे तरच भारतीय शेअर बाजार हा किंवा भारतीय कॅपिटल मार्केट हा कंपन्यांना बळ देऊ शकणार आहे आणि वेगवेगळ्या संधी या लोकांसाठी उपलब्ध करून देऊ शकणार आहेत. सो आकडेवारी ही नक्की मोठी आहे. तसंच एस आय पीचा आकडा देखील वाढलेला आहे. आज ऑलमोस्ट एकोणीस हजार कोटींच्या घरात एस आय पीचा आकडा हा पोहोचलेला आहे. लोक हळूहळू sensex कडे किंवा भारतीय इकॉनॉमीकडे, म्युच्युअल फंडकडे वळू लागलेली आहेत. पण हे पर्सेंटेज वाढायला पाहिजे, हे पेनिट्रेशन हे वाढायला हवं.
अगदी बरोबर म्हणलात तुम्ही, पेनिट्रेशन आणखी वाढण्याची गरज आहे, पण तशी पॉझिटिव्ह साईन्स या नक्की दिसत आहेत. म्हणजे आजच्या टाइम्समध्ये पण अशीच बातमी आहे की डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन्स हे फॉरेन इन्व्हेस्टमेंटपेक्षा डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट ही वाढती आहे. रिटेल इन्व्हेस्टर्स हे जास्ती करून शेअर बाजारात, मग ते म्युच्युअल फंडच्या माध्यमातून असेल किंवा स्टॉक्सच्या माध्यमातून असेल, गुंतवणूक करतायत. तर शेअर बाजाराची सर ही घोडदौड जी आहे तर ही गुंतवणूकदारांचा बदललेला कल दर्शवते का? म्हणजे सोनं, रिअल इस्टेट आणि बँक एफ डीपेक्षा गुंतवणूकदार आता इक्विटी किंवा इक्विटी म्युच्युअल फंड्सना प्राधान्य देत आहेत का?
शेअर बाजाराची घोडदौड ही फक्त आकडेवारी दर्शविता किंवा ती बघता बदलली आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. इकॉनॉमी जशी जशी डेव्हलप्ड होत जाते, इन्व्हेस्टरची मॅच्युरिटी जशी जशी वाढत जाते, तसा तसा त्याचा इन्व्हेस्टमेंट करण्याचा विश्वास हा दृढ होत जातो आणि म्हणूनच शेअर बाजारात मोठी गुंतवणूक येताना दिसतीये आणि ती म्युच्युअल फंडच्या माध्यमातून तर नक्कीच मोठी येताना दिसतीये. म्हणजे जे आपण मागच्या प्रश्नात बघितलं की एकोणीस हजार कोटींच्या एस आय पी आज भारतातून दर महिन्याला रजिस्टर होत आहेत किंवा तेवढे पैसे इन्व्हेस्ट केले जात आहेत, हे काय दर्शवत आहे? तर हे लोकांचा मार्केटवरचा, इकॉनॉमीवरचा, sensex क कडे बघण्याचा कॉन्फिडन्स, ट्रस्ट हा वाढला आहे. किंबहुना मी इथे असंही सांगू इच्छितो की कॉन्फिडन्स इंडेक्स हा देखील वाढलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आता शेअर बाजार वाढतोय म्हणूनच इकडे कल दिसतोय का किंवा दिसला पाहिजे का? तर ह्याचं उत्तर असं आहे निरंजनजी की शेअर बाजार फक्त वाढतोय म्हणून इन्व्हेस्टरने ह्याच्याकडे बघू नये. तर आपण जेव्हा इन्व्हेस्टमेंट करतोय, आपण शेअर बाजाराच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करतोय, डायरेक्ट शेअरमध्ये करतोय किंवा म्युच्युअल फंडच्या माध्यमातून आपण गुंतवणूक करतोय, तर ही गुंतवणूक कुठल्या तरी व्यवसायाला जाणार आहे. जेव्हा ती त्या व्यवसायाला जाणार आहे तेव्हा तो व्यवसाय मोठा होण्याची शक्यताही वाढते. तो व्यावसायिक मोठ्या व्यवसायाच्या माध्यमातून मोठ्या नोकऱ्या प्रोड्यूस करू शकतोय, वेगवेगळ्या लोकांना मोठ्या प्रमाणावर जॉब मिळू शकतायत आणि त्यामुळेच त्यांची कुटुंब देखील चालणार आहे. हे इकॉनॉमीचं विशेष सायकल आहे, हे आपण आपल्या असंख्य पॉडकास्टमध्ये सांगितलेलं आहे. हे लोकांनी कृपया ह्याच्याकडे सिरियसली कटाक्ष टाकावा असं मी सांगेल आणि त्या माध्यमातून शेअर बाजाराकडे बघावं किंवा म्युच्युअल फंडकडे बघावं आणि स्वतःची गुंतवणूक ही सुरू करावी. आपल्या वेगवेगळ्या फायनान्शियल गरजा, आपल्या गरजांना असणारं ड्युरेशन म्हणजे किती कालावधी त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे आहे हे समजून घेऊन मग आपली किती पर्सेंटेज गुंतवणूक ही शेअर बाजारात किंवा शेअर बाजारात रिलेटेड म्युच्युअल फंड्स जे आहेत त्याच्यामध्ये असली पाहिजे हे समजून घेण्याची गरज आहे. आणि मग हे समजून घेताना जो आपण मागे पॉडकास्ट केला आहे की asset allocation, smart asset allocation हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. फक्त शेअर बाजारात येणाऱ्या नजीकच्या काळात किंवा भविष्यात परतावा देईल, अदर ॲसेट देणार नाही असं म्हणणं थोडंसं चुकीचं आहे. परंतु या वेगवेगळ्या ॲसेटचं महत्त्व आहे आणि त्या प्रत्येक ॲसेटमध्ये आपली गुंतवणूक केली पाहिजे. शेअर बाजाराची घोडदौड ही चालूच राहिली पाहिजे, कारण कॅपिटल मार्केटला मोठ्या पैशांची गरज आहे. आजचं गणित जर मांडायचं झालं तर साधारणतः कॅपिटल मार्केटमध्ये होणारी गुंतवणूक म्हणजे जेव्हा आपण बा पन्नास ते बावन्न लाख कोटी म्युच्युअल फंडात आहेत असं म्हणतो, त्याचबरोबर सव्वा दोनशे लाख कोटीच्या बँक एफ डी आहेत.
तर हा आकडा असंच दर्शवतो की कॉन्फिडन्स जरी हळूहळू शेअर बाजारावर किंवा म्युच्युअल फंडवर बिल्ट होत असेल तरीही अजून खूप मोठी झेप घ्यायची आहे आणि मोठा आकडा हा गाठायचा आहे. पण निश्चित तुम्ही जसं म्हणालात की शेअर बाजारावर विश्वास किंवा म्युच्युअल फंडच्या माध्यमातून शेअरमध्ये गुंतवणूक याच्यावरचा विश्वास हा इन्व्हेस्टरचा दृढ होत चाललेला आहे.
वा, तुम्ही आत्ता बोलता बोलता म्हणलात की इतर ॲसेट्सही चांगलं परफॉर्म करणार किंवा करणार नाहीत असं वर्तवणं चुकीचं ठरेल, आणि आत्ता तसंच दिसतंय. म्हणजे शेअर बाजार आणि सोने बाजार यांचं व्यस्त प्रमाण असतं असं म्हणतात. म्हणजेच शेअर बाजार वधारला की सोन्याचे भाव गडगडतात, तर बाजार गडगडला की सोनं चकाकतं असंही म्हणतात. पण सध्या शेअर बाजाराबरोबरच सोन्यातही तेजीही पाहायला मिळतीये. हे नेमकं काय दर्शवतंय?
शेअर बाजार वर जातोय, त्याचबरोबर सोन्यामध्ये पण मोठी उलाढाल होतीये आणि सोनं देखील नवनवीन उच्चांक गाठतंय. तर सगळ्यात प्रथमतः आपल्याला समजून हे घेणं गरजेचं आहे निरंजनजी की सोन्याचे भाव किंवा शेअर बाजाराचे भाव हे का वाढतात किंवा याचं प्रमाण, याच्यात इन्व्हेस्टमेंट करण्याचं प्रमाण हे का वाढतं. तर बेसिकली शेअर बाजार उत्तमरित्या पुढे सरकणं याच्यासाठी इकॉनॉमीचा हा हातभार आहेच, भारतीय जी डी पीचा हातभार हा आहे, जगभरातल्या जी डी पीचा हा हातभार आहे आणि ॲट the same time लोकांचा मार्केटवर झालेला दृढ विश्वास, ओके, लोकांनी केलेली गुंतवणूक, त्यात त्यांना मिळालेला परतावा, त्यामुळे त्यांचा मार्केटकडे बघण्याचा कल आणि म्हणून देखील शेअर बाजाराची लिक्विडिटी आज देखील उत्तम आहे. जे एकोणीस हजार कोटी हे एस आय पीच्या माध्यमातून येत आहेत, मोठा लमसम पैसा म्युच्युअल फंडच्या माध्यमातून शेअर बाजारात येतोय, ई पी एफ ओच्या माध्यमातून शेअर बाजारात पैसे येत आहेत, एन पी एसच्या माध्यमातून शेअर बाजारात पैसे येत आहेत. तर ह्या सगळ्यांचा एकत्रित गणित जर घातलं तर आजही शेअर बाजारात व्यवस्थित लिक्विडिटी अवेलेबल आहे आणि त्यामुळे शेअर बाजार असे नवनवीन उच्चांक आपल्याला दाखवत राहणार आहे. तसंच सोन्याच्या बाबतीत जर आपल्याला समजून घ्यायचं आहे तर सोनंही चकाकतंय. तर आज जगभराचा जर आपण विचार केला तर स्पेसिफिकली कोरोनानंतर, म्हणजे जे कोविड आपल्या आयुष्यात येऊन गेलं त्यानंतर जर आपण जगभरातल्या बाजारांचा विचार केला त्याच्यात मेजरली आपण अमेरिका आणि चायना या दोन मोठ्या इकॉनॉमीचा जर विचार केला तर इथे मोठ्या प्रमाणावर रिसेशन आहे असं साधारणतः भासतंय किंवा जाणवलं जातंय. ओके, तर आता हे जे रिसेशन आहे त्यामुळे देखील आणि अमेरिकेतलं ओव्हरऑल इन्फ्लेशन, महागाईचा दर हे बरंच काही सांगून जातो. आज जर तिथे महागाईचा दर हा ह्याने उच्चांक गाठला असेल तर तिथली परिस्थिती थोडीशी बिकट आहे, अवघड आहे आणि म्हणूनच तिथे रिसेशन येताना दिसतंय. आणि असं जेव्हा आहे, जगभरातल्या इकॉनॉमी जेव्हा रिसेशनच्या गोत्यात अडकतायत किंवा पुढे ढकलल्या जात आहेत, तेव्हा त्या तिथे असणाऱ्या रिझर्व्ह बँकेला, म्हणजे आता अमेरिकेचा जर विचार केला तर तिथल्या फेड नावाच्या संस्थेला किंवा भारताचा जर विचार केला तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला, यांना इकॉनॉमीची चलती ही व्यवस्थित चालू राहावी, त्यामुळे इकॉनॉमीचा बॅलन्स मेंटेन करण्याच्या दृष्टिकोनातून फॉरेन एक्सचेंज, फॉरेनचा जो तुटवडा आहे म्हणजे डॉलरचा जो तुटवडा आहे तो भरून काढणे, at the same time safety निर्माण करणे, इकॉनॉमीची स्टेबिलिटी निर्माण करणे, ह्याच्यासाठी जगभरातल्या या संस्था, रिझर्व्ह बँकसारखी संस्था ही मोठ्या प्रमाणावर सोनं विकत घेते. तुम्ही आम्ही सोनं विकत घेतो म्हणूनच सोन्याचा भाव वाढतो असं नाही. आत्ताची ती परिस्थिती असताना आणि रशिया युक्रेन देखील जवळून आपण गेल्या दोन वर्षात बघितलंय, तो युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली असताना मोठ्या प्रमाणावर सेफ्टी ॲसेट क्लास म्हणून सोन्याकडे बघितलं जातं आणि खूप मोठा पैसा तिथे पार्क झाला होतोय आणि म्हणूनच सोन्यात लकाकी आहे, सोनं झळकतंय असं देखील दिसतंय. सो येस, तुम्ही जे प्रश्न विचारलात की सोनं आणि शेअर बाजार हे थोडं विरोधाभास असणारे ॲसेट क्लास जरी असले तरी आज ते एकत्रितपणे सारखाच परतावा देताना दिसत आहेत.
वा, खूप छान एक्सप्लेन केलं तुम्ही. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया की ज्या गुंतवणूकदारांनी अजूनही म्युच्युअल फंडात एस आय पी सुरू केल्या नाहीयेत त्यांना काहीसं लेफ्ट आउट फिलिंग येऊ शकतं, तर या समस्त गुंतवणूकदारांना काय सल्ला द्याल तुम्ही?
सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन ही काळाची गरज आहे, यात शंकाच नाही आहे. परंतु जरी आजपर्यंत कोणी सुरू केलेली नसेल किंवा त्या त्याला त्याबद्दल माहिती जर मिळालेली नसेल किंवा ऑनलाईन माहिती घेऊन जरी त्याचा काही संज्ञा त्याला समजून घेणाऱ्या गोष्टी ह्या त्याला आजही कळत नसतील, तर क्रिसंट हे त्याच्यासाठीचं माध्यम आहे. कुठल्याही म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरला तुम्ही भेटू शकतात. We are one of them, Crescent Mutual Fund Distributor Private Limited. आता जर आपण एस आय पी सुरू केलेलीच नाही आजपर्यंत किंवा त्याला त्या प्रकारच्या ॲसेटमध्ये आपण गुंतवणूकच केलेली नाही, तर कृपया दुःख वाटून घेऊ नका. इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी होती, आहे आणि अजून दोन डेकेड तरी राहील अशी परिस्थिती भारतीय अर्थव्यवस्थेची आहे. सो ही इकॉनॉमी आपल्याला चांगला परतावा मिळवून देणारी आहे. त्यामुळे आज नव्यानं आपल्याला त्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटचा, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनचा विचार करायला हरकत नाही. यापूर्वी ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे त्यांना भरघोस यश किंवा घसघशीत परतावा ओके हा मिळालेला दिसतोय. तर आता आपल्याला मिळेल का? आता मार्केट खूप वर गेलेलं आहे, पंच्याहत्तर हजाराचा टप्पा sensex ने पार केला आहे आणि मग ही योग्य वेळ गुंतवणुकीची असू शकेल का? या कुठल्याही शंका मनात न बाळगता, ही कुठलीही तमा न बाळगता शांतपणे जर आज मी इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या माध्यमातून सुरुवात केली आणि मार्केटमध्ये येणाऱ्या व्होलॅटिलिटीचा म्हणजे sensex आज हजार पॉईंटवर, उद्या पाचशे पॉईंट खाली, परत दोनशे पॉईंटवर, परत तीनशे पॉईंट खाली, ही जी व्हॉलेटिलिटी आपण बघतो ती एस आय पीच्या गुंतवणूकदाराला अत्यंत महत्त्वाची असते. किंबहुना तरच त्याची गुंतवणूक ही योग्य पद्धतीने होत असते. तर असं हे घडत राहणार आहे. मार्केट किंवा इकॉनॉमी किंवा sensex हे कायम एकाच डायरेक्शनला राहतील आणि कायम वरच जात राहतील असं गृहीतक वर्तवणं किंवा त्याच पद्धतीने विचार करत राहणं हे चुकीचं आहे. आणि म्हणूनच कुठलीही तमा न बाळगता, कुठलाही बॅकएंडला लेगार्ड न ठेवता किंवा माझ्या मित्राने खूप चांगले पैसे बनवले त्याच वेळेस जर मी त्याचं ऐकलं असतं किंवा त्याचं बघून सुरुवात केली असती तर मला देखील आत्ता हा परतावा दिसला असता आणि आता मला तो रिटर्न मिळणार नाही असं कुठेही मनात न ठरवता शांतपणे पुढे या. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या माध्यमातून गुंतवणूक करा. एक मॅच्युअर्ड इन्व्हेस्टर म्हणून पुढे या. आपले फायनान्शियल गोल सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या माध्यमातून अचीव्ह करा आणि वेगवेगळ्या गोल्सला योग्य पद्धतीने परतावा हा म्युच्युअल फंडच्या माध्यमातून नक्की घ्या.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न की पंच्याहत्तर हजार पॉईंट्सचा उच्चांक आपण बघितलेला आहे, तर पुढचा उच्चांक तुमच्या दृष्टीने कुठला असेल? एक लाख पॉईंट्स असू शकतो?
निरंजनजी, sensex चा उच्चांक आणि नंबर हे सांगणं थोडंसं कठीण आहे, किंबहुना ते नाही सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. परंतु गणितच जर मांडायचं झाल्यास तर भारतीय अर्थव्यवस्था ही साधारण सहा ते सात टक्क्याने ग्रो होतीये वार्षिक आणि ॲट the same time भारतामध्ये महागाईचा दर, इन्फ्लेशन ज्याला आपण म्हणतो, ते देखील ॲव्हरेज इन्फ्लेशन साधारण सहा ते सात टक्के. या दोघांना मी जेव्हा क्लब करतो तेव्हा मला असं जाणवतं तर साधारण चौदा टक्के वार्षिक रिटर्न, तेरा ते चौदा टक्के वार्षिक रिटर्न हा sensex नं किंवा भारतीय इकॉनॉमीनं द्यायला हरकत नाही. आणि हे जर गणित लावलं तर साधारण दोन हजार तीस साली जर sensex दोन लाख झाला तर त्याचं आश्चर्य कोणीही वाटून घेऊ नये. हा निर्देशांक नक्की, ही फिगर आपल्याला बघायलाही मिळू शकते.
क्या बात है, दोन लाख पॉईंट्स म्हणजे आत्ता आपण इमॅजिन करू शकत नाहीये, पण तेच आहे. दहा वर्षांपूर्वी जेव्हा पंचवीस हजार पॉईंट्स होते तेव्हाही दहा वर्षात हा पंच्याहत्तर हजारापर्यंत जाईल हेही कोणी वर्तवलं नव्हतं. तर त्याच्यामुळेच तुम्ही म्हणलात तसं की ज्यांनी अजूनही गुंतवणुकीचा श्रीगणेशा केला नाही एस आय पीच्या माध्यमातून, तेही नक्की याचा विचार करू शकतात, रादर करायलाच हवा. आणि गुंतवणुकीसंदर्भातल्या कुठल्याही सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी तुम्ही क्रिसेंटलाही त्या संदर्भात हक्कानं संपर्क हा साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे nine seven six four one two double five double three. मी नंबर परत एकदा रिपीट करतो, nine seven six four one two double five double three. याशिवाय तुम्ही Crescent M F D dot com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्समध्येही याची लिंक नक्की शेअर करा.
हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat N M Audio Solutions L L P जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.